महाराज, रामचंद्र आले.
रामचंद्र आले?
तात, शांत व्हा तात, शांत व्हा, शांत व्हा तात. तात, आम्ही वनात निघालोय, आम्हाला निरोप द्या.
तुम्ही म्हणजे ही सीता, हा लक्ष्मण सुद्धा.
होय तात, आम्ही तिघेही वनात निघालोय.
रामचंद्र, कैकेयीला मी कधी काळी दिलेल्या वचनाचा या दुष्ट स्त्रीला स्मरण झालं. तिच्या त्या वचनात मी बांधला गेलोय, पण तुला ते बंधनकारक नाही. तू खुशाल मला कारागृहात कोंडून टाक आणि अयोध्येचा राजा हो.
नाही तात, अमंगळवाणी मुखातून काढू नका. 14 वर्षाचा वनवास भोगून मी आपल्या चरणाची सेवा करायला परत येईन.
आजच रामाला वनात पाठवा.
जाईल चंद्राणी, आजच राम वनात जाईल. रघुकुल दीपका, या दुष्ट कैकेयीनं माझा जेवढा दुर्लौकिक केला तेवढंच तू मला धन्य केलंस. तू रघुकुलाचा भूषण आहेस. तुला वनवासात जाण्यापासून कोणीही रोखू शकणार नाही. पण आजची रात्र तरी तू माझ्यापाशी राहा.
नाही तात, क्षत्रियाने एकदा बाहेर पाऊल टाकलं की तो मागं वळून बघत नसतो. वचनाची पूर्तता तात्काळच झाली पाहिजे. आपण रघुकुलाचे वंशज आहात. इतरांचे अश्रू पुसायची आपली जबाबदारी आहे. आपणच अश्रू ढाळू लागला तर ते कोण पुसणार? तात,
कैकेयी, पती हे स्त्रीचं सर्वस्व आहे. त्या पतीचा प्राण घ्यायला तू उत्सुक झाला आहेस काय? या कुलात राजाच्या मृत्यूनंतर वयाला अनुसरूनच त्याच्या पुत्राला राजप्राप्ती होत असते. या सत्यनिष्ठ, धर्मनिष्ठ, कुलनिष्ठ राजाच्या डोळ्यात देखत तू ही परंपरा उद्ध्वस्त करीत आहे. अशा परिस्थितीत राजाचे अमात्य, प्रजा यांनी स्वतःला योग्य वाटेल ते करण्याचा पूर्ण स्वातंत्र्य आहे.
राजा होऊन तुझा भरत कोणावर राज करणार आहे?
कैकई, आपलं वचन महाराजांना पायाला लावून आपण जिंकलो असं जर तुला वाटत असेल तर तो तुझा भ्रम आहे. पाप्याला मिळणारा क्षणाचा विजय त्याच्या संपूर्ण विनाशाची नांदी असते हे लक्षात ठेव.
विधिस्थापित राजाच्या राजदंडावर आक्रमण करू पाहणाऱ्या क्रूर स्त्री, कौशल देशाचा राज, जन, ब्रह्मवृंद, अमात्य मंडळ आणि सत्य धर्मनिष्ठ राजा यांच्याच अधिकारावर चालत असतं. नाहीतर त्या सिंहासनाची दुर्दशा होते, ते कोसळून पडते.
सुमन, तूच आता या रामाचा वनवास सुखाचा कसं होईल याची व्यवस्था कर. कौशल देशाचं सर्व भांडार त्याच्याबरोबर वनात पाठव.
नाही, हे शक्य नाही. भरत राज्यावर आल्यावर या अयोध्येच्या संपत्तीवरच नव्हे तर नागरिकावरही भरताचाच अधिकार राहील. त्याच्या आज्ञेखेरीज इतर कोणालाही आपली स्थानं सोडता येणार नाहीत.
कैकई, रामाला वनवासात पाठवा एवढंच वचन मागून तू घेतलास. कसं पाठवा ते नव्हे.
महाराज, आपल्याला आपल्या कुलाचा इतिहास ठाऊक नाही असं दिसतंय. पित्यानं पुत्राचा त्याग करण्याचा प्रसंग यापूर्वीही इक्ष्वाकुकुलात घडलेला आहे. सगर राजानं आपला असमंज पुत्राला राज्यपद द्यायला प्रतिबंध करून वनात हाकलून दिलं होतं.
कैकई, असमंज हा दुष्ट बुद्धीचा आणि बाल घातकी होता, म्हणून पित्याने त्याला शासन केलं होतं.
असं
त्याची आणि चारित्र्यवान रामाची तुलना करणं म्हणजे अयोध्येला आधीच झालेल्या जखमेवर मीठ चोळण्यासारखं आहे.
महाराज, हे आरोप प्रत्यारोप करणं हा काळापव्यय आहे. त्यातून काहीही निष्पन्न होणार नाही. आम्ही तिघांनी आपल्या सर्वस्वाचं दान आधीच करून टाकलेलं आहे. आज ही राजवस्त्रही आम्ही उतरवून ठेवतो. आम्हाला आपल्या हाताने वल्कला द्या.
ही घे वल्कल नेस.
कैकई, तुझ्या दुष्टतेला सीमा नाही. राजाची भयानक वंचना करूनही तू तृप्त नाही झालीस. या राजसंस्थेपुढे वल्कल आणणं हा तुझ्या दुष्ट वृत्तीचा कळस आहेस. राजांचा जोवर विधिवत अधिकार आहे तोवर या सिंहासनावर सीता बसेल. तिचा पती वनवासातून परत येईपर्यंत तीच राज्य करेल. भरताच्या अंगात जर इक्ष्वाकू कुलाचं रक्त असेल तर तो हे राज्य स्वीकारणार नाहीस. आणि ज्याच्यासाठी तू हे चालवले आहेस तो पुत्रच तुझा धिक्कार करेल.
ब्रह्मश्री, मी श्रीरामाची भार्या, जनकाची लेक आहे, भूमीची कन्या आणि अयोध्येची राजस्नुषा आहे. राज्यवस्त्र जशी मी परिधान करते तशी मी वल्कलही नेसू शकते हे दिसू द्या जगाला. माझे तात, माता, पती आणि इक्ष्वाकुकुल या सर्वांचीच ही सत्व परीक्षा आहे.
सीते, तू पण, तू अयोध्येची राजलक्ष्मी, कसं सोसेल का तुला हा वनवास?
तात, चिंता करू नका. आर्य बरोबर असताना मला वनवासही सुखाचाच वाटणार.
सीते, तुझी ही पुण्याई म्हणू की तुझं हे दुर्भाग्य म्हणू, तुला तुझ्या पतीबरोबर हे दिव्य करण्याची संधी मिळाली आहे. विपतीत पतीला साथ देणं फार कर्म कठीण असतं पोरी.
तात, असं का म्हणतात? पती सिंहासनावर बसला किंवा रानात पळणावर निजला तरी तो पत्नीचा स्वामित्रच असतो. मला तातांनी सगळं शिकवलं. ही मैथिली आर्याचे वनवासाचे कष्ट हलके करेन.
चल सीते, लक्ष्मणा चल. अंतपुरात जाऊन मातांना हे सांगितले पाहिजे आणि त्यांचा निरोप घेऊन तात्काळ वनाकडे निघालं पाहिजे.
वत्सा रामचंद्र, सुमित्रा बाळा लक्ष्मणा, धर्मशील पतिव्रता साध्वी मैथिली, अरे कुठे आहात तुम्ही? मी तुम्हाला भेटायला आलो. इथं तर कुणीच दिसत नाही. गेली माझी मुलं वनात गेली, मला न भेटताच गेली, मला न सांगताच गेली. 14 वर्षे, 14 वर्षे,
महाराज, महाराज स्वतःला सावरा.
14 वर्षे. वैदेही राजस्नोसे, तूही निष्ठुर झालीस. कर्तव्यापायी एका मुलानं ज्याचा त्याग केला, भावावरच्या प्रेमापोटी दुसऱ्या मुलानं त्याची त्या या दुष्कृती दशरथाला तूही सोडून गेलीस. अरे अरे, माझ्या प्रश्नाची उत्तरं कुणीच का देत नाही?
महाराजांनी शांत राहावं, असं त्रागा करून जीवाला त्रास करून घेऊ नये. आपले दोघेही पुत्र व स्नुषा आपल्याला भेटणारच आहे.
महाराज, रामचंद्र कर्तव्यापायी पुत्रधर्म पालनासाठीच वनात गेले आहेत.
काय म्हणतात? रामचंद्र कर्तव्यापायी पुत्र धर्म पालनासाठीच वनात गेले. अरे रामचंद्र, वेड्या मुला, तुझ्या या दुष्ट पित्याला असं शोकात टाकून तुला वनवासात धाडणाऱ्या त्या क्रूर धर्माशी तुला काय नियती? कुठे आहे ती दुष्ट नियती? अगं दुष्टे, यापेक्षा तुम्हाला निपुत्रीच का नाही ठेवलंस? रामाला दुसऱ्या कुणाच्या पोटी जन्माला का नाही घातलंस? आणि तिला, त्या कैकेयीला एखादी जंगलाची व्याघ्री का नाही बनवलंस? का नाही बनवलंस? तो पहा, तो पहा धर्म आकार इंद्र सारखा ते तो परमप्रतापी दानशूर रघु, माझे वडील. आज पितरांनी का बरं असं येणं केलं? पुण्यलोक पितरांनो, थांबा, मी आज तुमच्याकडे येणार आहे. राम, लक्ष्मण, सीता या साऱ्या जगाचा निरोप घेऊन मी आता माझ्या पितरांच्या आश्रयाला जात आहे. पुण्यलोक पितरांनो, थांबा, थांबा, मी आलोच. रामचंद्रा, लक्ष्मणा, रामचंद्रा, राम.
महाराज, महाराज, महाराज!
महाराज,
आश्चर्य आहे. मला वाटलं होतं की आम्ही येत असल्याच्या वार्तेनं भरताचे स्वागत करण्यासाठी अयोध्येच्या वेशीवर असलेलं हे मंदिराचं प्रांगण अगदी गजबजून गेलं असेल. वार्धक्यामुळे पिताजी इतक्या दूरवर येतील याची खात्री नाही, पण राम, लक्ष्मण, सुमंत्र, निदान आमचे मानकरी तरी कोणीच कसे आले नाहीत? की आमचे वार्ता देणारे दूतच अजून अयोध्येला पोहोचले नाहीत?
महाराज, ती शक्यता मला जास्त वाटते. आपण पाठवलेले दूत अजून अयोध्येत पोहोचले नसतील.
तशी शक्यता फारच कमी. आमचे दूत वाऱ्याशी स्पर्धा करणाऱ्या अश्वावर स्वार झाले आहेत. एवढ्या अवधीत अयोध्येला चारदा जाऊन आले असते. बरं, देवळाचा पुजारीही देवळात नाही. मी दर्शनाला गेलो तेव्हा आत कुणीही नव्हतं. कुठे भेटला का तो तुला?
होय महाराज, देवळाच्या मागे भेटला मला तो.
काही निरोप असल्याचं सांगितलं का त्यानं?
नाही महाराज, तो काहीही बोलत नाही. मी वेगवेगळ्या पद्धतीनं विचारलं तरी तो फक्त कपाळाला हात लावतो व आकाशाकडे पाहून नमस्कार करतो.
ठीक आहे, तू जा आता आणि भरत महाराजांना सांग की मी देवळाच्या आवारात त्यांची वाट पाहत आहे. पूर्वप्रथेनुसार या देवतांचं दर्शन घेतल्याशिवाय आपल्याला अयोध्येत प्रवेश करता येणार नाही.
आज्ञा महाराज.
हा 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 हा. अयोध्या नगरी भूतालाच्या उपवनातून वाहणारा हा गार आणि शीतल वारा अंगाला कसा भिडतो आहे पहा. असं वाटतं की मंद मंद ये समीर जागवीत आठवणी, मंद मंद ये समीर जागवीत आठवणी, मंद मंद ये समीर जागवीत आठवणी, विकसित मधुगंध बहर, विकसित मधुगंध बहर, स्वर्ग सुखाच्या लहरी, स्वर्ग सुखाच्या लहरी, मंद मंद ये समीर जागवीत आठवणी, मंद मंद ये समीर जागवीत आठवणी, मंद मंद ये समीर. झळझळती कळस दूर, झळझळती कळस दूर, येता परिसर जवळी, येता परिसर जवळी, झळझळती कळस दूर, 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 येता परिसर जवळी, येता परिसर जवळी, येता आ आ आ झळझळती कळस दूर, झळझळती कळस दूर, येता परिसर जवळी, येता येता आ आ आ आ झळझळती कळस दूर, झळझळती कळस दूर, येता परिसर जवळी, येता परिसर जवळी, बगरे बगवीर हाटा, बगरे बगवीर हाटा.
बगरे बगवीर हाता, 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 आली तव अवधपुरी, आली तव अवधपुरी, मंद मंद ये समीर जागवीत आठवणी, मंद मंद ये समीर जागवीत आठवणी, मंद मंद ये समीर. प्रिय बांधव स्वजन तात, प्रिय बांधव स्वजन तात, प्रिय बांधव स्वजन तात, प्रिय बांधव स्वजन तात, भेटता दिठी दिठी, भेटता दिठी दिठी, भेटता दिठी दिठी, भेटता दिठी दिठी, मातृदेवता मदीय, मातृदेवता मदीय, मातृदेवता मदीय, मातृदेवता मदीय, भगतील डोळे भरुनी, भगतील डोळे भरुनी, भगतील डोळे भरुनी, भगतील डोळे भरुनी, सज्ज उभी स्वागतास, सज्ज उभी स्वागतास, माझी अयोध्या नगरी, माझी अयोध्या नगरी, मंद मंद ये समीर जागवीत आठवणी, मंद मंद ये समीर जागवीत आठवणी, विकसित मधुगंध बहर, विकसित मधुगंध बहर, स्वर्ग सुखाच्या लहरी, स्वर्ग सुखाच्या लहरी, मंद मंद ये समीर जागवीत आठवणी, मंद मंद ये समीर जागवीत आठवणी, मंद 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 ये समीर जागवीत आठवणी.
महाराजांचा जय असो.
सारथी, दादाराम, लक्ष्मण आमच्या स्वागतासाठी आले आहेत काय?
नाही महाराज, अजून कुणीही आलेले नाही. महाराज, आर्य शत्रुघ्न प्रथेनुसार देवतांचं दर्शन घेण्यासाठी देवलाच्या प्रांगणात आपली वाट बघत आहे. तेव्हा
ठीक आहे, चला.
दादा, कदंबाची फुलं व लाह्या इथं पसरल्या आहेत, तेव्हा कोणीतरी इथं बळी ठेवून गेला आहे. भिंतीवर चंदनाच्या हस्तमुद्रा उठवलेल्या दिसत आहेत. आज काय पर्वणी आहे की हा रोजचाच परिपाठ आहे?
पण कोणत्या देवाचं हे देऊळ आहे? इथं तर काही ध्वज पताका दिसत नाही, दुसरं काही ओळखीचं चिन्हही दिसत नाही. आपण मंदिरात जाऊन बघूया, हेच उत्तम. वा वा वा, या मूर्तीचं शिल्प किती उत्तम आहे पहा. मूर्तीच्या चेहऱ्यावरील भाव किती स्वाभाविक दाखविले आहेत. अगदी जिवंत माणसासारख्या या मूर्ती दिसतात. पण या चार देवता कोण असतील बरं?
या देवांची ओळख काही पटत नाही. कुणी का असेना, त्यांना नमस्कार करावा हेच उत्तम. हे अनामिक देवतांनो, तुम्हाला माझा नमस्कार आहे.
आहा, थांबा थांबा, त्यांना नमस्कार करू नका.
का का नमस्कार करू नये? आमच्यात काही न्यून आढळलं का आपल्याला? सांगा, नमस्काराला आपण प्रत्यवाय का केलात?
नमस्काराला इथे प्रतिबंध आहे काय?
नमस्कार करू नका असं मी म्हटलं, याचं कारण वेगळं आहे. या मूर्ती देवांच्या नाहीत, त्या आहेत क्षत्रियांच्या,
असं हे क्षत्रिय कोण?
इक्ष्वाकू कुलातील.
इक्ष्वाकू कुलातले म्हणजे अयोध्येचे प्रसिद्ध इक्ष्वाकू राजे, ते हेच आहेत काय?
देवासुर संग्रामात देवांच्या बाजूने लढणारे, असुरांची पुरे उद्ध्वस्त करणारे, सत्कृत्य आणि सदाचार यांच्यामुळे प्रजाजनासह इंद्रलोकी जाणारे पुण्यलोक, ते हेच काय?
आपल्या बाहुबलाच्या जोरावर ज्यांनी सारी पृथ्वी पादाक्रांत केली ते पराक्रमी योद्धे, मृत्यू येऊनही चिरंजीव झालेले मृत्युंजय, ते हेच का?
किती योगायोगाने आम्हाला या पुण्यलोकांचे दर्शन घडत आहे. आर्य, या प्रत्येक मूर्तीची आपण ओळख करून देता काय?
ऐका, सत्याची पवित्र ज्योत ज्यानं अव्याहत तेवत ठेवली आणि विश्वजित यज्ञासारख्या महायज्ञाची परंपरा सुरू करून आपले सारे रत्नागार आणि संपत्ती ज्याने दान केली, तो हा राजा सत्यव्रत दिलीप.
दिलीप म्हणजे महाराजांचे पणजोबा. या धर्मरथ इक्ष्वाकुला तुला माझा नमस्कार आहे.
आणि हा कोण?
सहस्रावधी ब्राह्मण याच्या स्वस्ती वचनाने सर्वकाल सत्कार करीत ते हे पुण्यश्लोक रघु.
म्हणजे महाराजांचे आजोबा,
ब्राह्मणांचे आशीर्वाद सुद्धा मृत्यूसमोर अखेर हतबल ठरले. पुण्यश्लोक रघुला माझा दंडवत प्रणाम.
प्रिय पत्नीच्या वियोगामुळे विरागी होऊन ज्यानं राजलक्ष्मीचा त्याग केला आणि व्रतस्थ राहून आपले उरलेले आयुष्य ध्यान धरणेत घालवली, तो हा महाव्रती राजा अज.
म्हणजे माझ्या पित्याचे, दशरथ महाराजांचे वडील. या तपस्व्यासमोर मी नतमस्तक आहे. आणि ही चौथी प्रतिमा कोणाची?
महाराजांचा जय असो. महाराज, एक रथ वेगाने देवालयाच्या प्रांगणाकडे येत आहे.
राघवांचे निशाण रथाच्या अग्रावर फडकत आहे. यावरून तरी रथ आपलाच आहे यात शंका नाही.
आपले अमात्य सुमंत्र येत आहेत, एकटेच दिसत आहेत.
राजपुत्रांना माझे प्रणाम. आपला प्रवास सुखाचा झाला ना?
सुखाचा झाला खरे, पण इथं आल्यावर सुखाचं रूपांतर चिंतेत झालं.
चिंता चिंता कसली महाराज?
आपल्याला यायला उशीर झाल्यामुळे आपण आमच्या स्वागताला येता की नाही म्हणून,
आम्ही येत आहोत ही वार्ता मिळाली नाही का आपल्याला?
मिळाली, अगदी योग्य वेळी मिळाली.
आणि तरीही स्वागताला यायला उशीर झाला. आम्हाला वाटलं होतं की आमचे तात नाहीतरी दादा राम व लक्ष्मण आमच्या स्वागताला येतील, पण नाही, आम्हीच परके झालो असणार.
नाही राजकुमार, असं काहीही नाही. मला उशीर झाला खरा, कारण इथं सांगायला मी असमर्थ आहे. पण उशिराबद्दल मी आपली क्षमा मागतो.
क्षमा मागायची काही गरज नाही अमात्य. तसंच काही कारण असल्यामुळे आपल्याला यायला उशीर झाला असेल. पण वाईट इतकंच वाटतं की आपण एकटेच का आलात? आपल्या बरोबर कुणीच नाही.
ना मानकरी, ना महाजन, ना सचिव, आमचं हे असं स्वागत व्हावं सुतकातून बाहेर ओढल्याप्रमाणे.
त्याबद्दलही मी अधिक बोलू शकत नाही.
सुमंत्र, अयोध्येत सर्वांच कुशल आहे ना?
हो हो होय महाराज, सर्वांचं कुशल आहे. आम्हाला आता निघायला हवं. चलावा महाराज.
अमात्य सुमंत, सम्राटाच्या पुत्राशी तुम्ही खोटं बोलत आहात. इथं काही राजकारण नाही, तरीही तुम्ही खोटं बोलता.
महाराज,
तुम्ही वयाने मोठे आहात, जाणते आहात, तरीही तुम्ही आमच्याशी खोटं बोलता. तुमच्याशी कठोरपणे बोलायला मला भाग पाडू नका. खरं खरं सांगा, राजप्रसादात काय घडलंय?
काहीही घडलेलं नाही महाराज.
साफ खोटं.
तुमच्या वृद्धपणाची बूज आता मी ठेवणार नाही. तुम्ही फसवत आहात आम्हाला. राजप्रसादातील कुशल विचारल्यावर भरताला उत्तर देत असताना तुमच्याही चेहऱ्यावर अपराधाची भावना होती. हे मला दिसत होते. ते भरताला कळलं नसेल. तुमचा प्रत्येक शब्द खोटेपणाने माखलेला होता. सांगा, सांगा, राजप्रसादात काय घडलंय?
काहीही कळलेलं नाही महाराज.
पुन्हा खोटं. आम्ही बालपणापासून आजोळी राहत होतो आणि आम्ही राजप्रसादात नव्हतो, म्हणून ही प्रतारणा.
खूप काही कळले महाराज, खूप काही कळले. पण मला कैकेयी मातेचा आदेश आहे, मी तुम्हाला काहीही सांगू शकणार नाही. मला माफ करा, मला क्षमा करा. अयोध्येला राजप्रसादात पोहोचल्याबरोबर आपल्याला सर्व काही कळेल महाराज. तरी आता विलंब न करता चला हे महाराज.
मला आलेली शंकाच खरी ठरली. मगा येताना त्या देवळात तातांसारखी दिसणारी चौथी प्रतिमा पाहून मनात शंकेची पाल चुकचुकली होती. सांगा महर्षी, सांगा, हे कसं घडलं आणि का घडलं?
आर्य भरता, असा आक्रोश करू नकोस. हे घडणं विधिलिखित होतं असंच म्हणावं लागेल.
महर्षी, असंच म्हणावं लागेल म्हणजे ते विधिलिखित नव्हतं असंच ना? म्हणजे जे घडलं त्याला काहीतरी कारण होतं आणि कोणीतरी त्याला जबाबदार आहेच ना?
होय, जे घडतं त्याला हे कारण असतंच.
मगा सुमंत्रही काय घडलं ते सांगायला तयार नव्हते. फक्त एवढेच म्हणाले की माता कैकेयीनं त्यांना काहीही सांगायचं नाही असा आदेश दिलेला आहे. म्हणजे जे घडलं त्याला आमची ही माताच जबाबदार असणार.
भरता, तुला कारण ऐकायचं ना? मग ऐक. लग्नाच्या वेळी कैकेला दिलेलं वचन.